आनंदी आनंद भरे जिकडे तिकडे चोहीकडे.
आम्ही 35 वर्षानंतर येतोय बाबा.
बाबा?
मी येऊन गेले. हा बाबा 35 वर्षांनी येत आहेत.
फक्त 35 वर्षांनी येत आहे तुम्ही?
फक्त 35 वर्षांनी.
फक्त 35 वर्ष?
हा होता ना छोटासा 1.25 महिन्याचा
असं हा का? हा, मग 35 वर्षानंतर तुम्ही शेगावला येणार आहे. सो काय एक्सपिरियन्स तुमचा काही?
ते काय परत आम्हाला गजानन बाबा पावतील.
अरे वा.
आम्हाला.
फायनली आम्ही पोचून गेलो आहे भक्ती निवास, सॉरी आनंद निवास. आणि इथं रूम सध्या वेटिंगला आहे. खूप गर्दी आहे, 6-6 तास इथं वेटिंगला लागत आहे. सो बघू आता, एक रूम भेटलेलं आहे आम्हाला. एक रूममध्ये आम्ही आता थोडं फ्रेश वगैरे होऊ, चाय पाणी करू आणि फिरू. तर चला जाऊया रूमवर.
हो, हेच आहे.
हाय. तर फायनली आम्ही पोहोचून गेलेलो आहे भक्ती निवास, आनंद विहारच्या भक्ती निवासमध्ये आलेलो आहे. आणि खूप सुंदर रूम आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि बेडही खूप सुंदर अशी व्यवस्था इथं केलेली आहे आणि एकदम स्वच्छ सुंदर असं व्यवस्थित सगळं बघू शकता. माझ्या मागे टँकी वगैरे सगळं आहे. तर नक्कीच तुम्ही पण इकडं या, व्हिजिट करा आणि एन्जॉय करा आणि गजानन महाराजांचे दर्शन घ्या. तर चला आता आम्ही जस्ट आलेलो आहे, थोडंसं आम्ही फ्रेश होतो आणि चहा नाश्त्याचं इथं हे आहे जे की आपल्या इथं दाखवतो ना. हां, शायद थोडेसे पैसे म्हणजे पावती फाडावं लागते आणि पावती फाडून आपल्याला तिथं जावं लागतं आणि तिथून कुपन घेऊन आपल्याला नाश्ता चहा पाणी वगैरे भेटतं. तर चला भेटूया. तर चला चहा पाणी नाश्ता करायला आलो. खूप जोराची भूक लागली. बघू शकता खूप सुंदर आणि स्वच्छ असं अल्पहार इथं भेटणार आहे आम्हाला आणि खूप गरम गरम आहे. तर चला पहिले पेट पूजा, नंतर काम तुझ्या. हॅलो हाय नमस्कार मंडळी. तर आज आहे पहिला दिवस, आज आहे 10 तारीख. काल आम्ही शेगावला आलो होतो. काल टाईम नाही भेटला, रूम वगैरे भेटायला टाईम नाही भेटला आणि आज सकाळीही खूप कमी टाईम भेटला. सो आता आम्ही आलो आहे चहा कॉफी घेण्यासाठी आणि तुम्हाला तर माहितीच आहे की चहाचा टायमिंग आहे, अल्पाहाराचा टाईम आहे, प्रसादाचा टाईम आहे. सो आता आम्ही चहा आणि कॉफी एन्जॉय करतो आहे. खूप सुंदर अशी म्हणजे एकदम भारी चहा आहे इकडची. तुम्ही नक्कीच या, व्हिजिट करा आणि महाराजांचे दर्शन घ्या. आणि आता आम्ही मे बी जाणार आहे, जाणार येणार आहे?
हो.
जाणार आहे की नाही? आम्ही आता इथून चहा वगैरे घेणार, घर रूमवर जाणार आणि फ्रेश होणार आहे. फ्रेश होऊन आम्ही जाणार आहे आनंदसागर. आनंदसागर न तर मंदिरात जाणार आहे.
मंदिरात. आरती
हां, संध्याकाळची पण बघू आता जर गर्दी झाली तर काही शूट होऊ शकणार नाही माझ्याकडे. आणि जर तिथे अवेलेबल म्हणजे कॅमेरा जर अवेलेबल नसेल तर मी काही शूट नाही करू शकणार. अवेलेबल नसेल तर शूट माझ्याकडून होणार नाही आहे. सो बघू आता मंदिरात दर्शनाला किती टाईम लागतो. आणि इथं बहुतेक आले होते तर मी त्यांना विचारलं किती टाईम लागणार तुम्हाला, तर ते बोलले आम्ही पहाटेचे गेलो, तर ते आत्ता आले आणि आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 4. सो बघू किती टाईमात आम्ही पोहोचतो आणि कधी आमचं दर्शन होणार आहे. आज पहिला दिवस आहे, उद्या दुसरा दिवस आहे. आजचा डे एकदम भारी होता. बघू शकता खूप सुंदर अशी गरमागरम कॉफी आणि चहा आम्ही इथे एन्जॉय करतोय. नक्कीच तुम्ही पण या आणि व्हिजिट करा. तर चला भेटूया मंदिरात.